तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Baglan तालुक्यातील डोंगरेज शिवारात बिबट्याने शेळींच्या कळपावर हल्ला केला. यात सोजत जातीच्या पाच शेळ्या व एका बोकडाचा बिबट्याने फडशा पाडला. या घटनेमुळे डोंगरेजसह परिसरात राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळी वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत प्रवाहामुळेही शेतकरी हैराण झाले आहेत. अशातच जंगली जनावरांकडून शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्यामुळे किमान रात्रीचा विद्युत प्रवाह तरी सुरळीत राहावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डोंगरेज येथील गट क्रमांक अठरा मध्ये राहणाऱ्या योगेश वामनराव खैरनार यांच्या शेतात पहाटे घराजवळील शेडमध्ये बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढवला. त्यात सोजत जातीच्या पाच शेळ्या व एक बोकडाला ठार करून बिबट्या पसार झाला. यामुळे परिसरात बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाली आहे. परिसरातील विरगाव, डोंगरेज, वटार, आव्हाटी, वनोली, भंडारपाडे या गावांमधील शेती शिवारात राहणाऱ्या शेतकऱ्यांना नेहमीच बिबट्याचे दर्शन घडत असते. परिसरातून अनेक वेळा पिंजरा बसवण्याची मागणी होऊन देखील वन विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. पहाटे घडलेली घटना लगेच योगेश खैरनार यांनी वनपाल हरी अहिरे यांना फोनवरून कळवली. अहिरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. तर बिबट्याला पकडण्यासाठी लवकरात लवकर पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. खैरनार यांच्या राहत्या घराला लागूनच शेळ्यांचे शेड होते. एक बिबट्या सहा शेळींचा फडशा पाडू शकत नाही. किमान दोन पेक्षा अधिक बिबट्यांनी शेळ्यांच्या शेडवर हल्ला चढवला असेल. वारंवार वन विभागाकडे पिंजऱ्याची मागणी होऊनही वन विभागाने दुर्लक्ष केले आहे. शेतकऱ्यांच्या या नुकसानीस वन विभागच जबाबदार आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यास शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे यांनी केली आहे.
I News.